सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उत्तम भालतिलक यांनी बोरगाव मंजू पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती की आमच्या गावात श्रीनाथ गोरख गोशाळा सोनाळा जिल्हा बीड, ज्यांना गायीचे संगोपन पोषण होत नाही त्यांनी आमच्या येथे श्रीनाथ गोरख गोशाळा आणण्यात येईल. आमचे संपर्क खाडे महाराज शिवाजी धर्मराज इंगळे अशा आशयाचे फलक गावाच्या सार्वजनिक ठिकाणी मागील एका वर्षापासून लागले होते. ग्रामस्थांनी विश्वास ठेवून खाडे महाराज यांच्यासोबत बोलून गोवंश पाठवायचे आहेत असे सांगितले. वरून दिनांक एक ऑगस्ट रोजी सकाळी पैलपाडा गावात एक मालवाहू गाडी दाखल झाली. गोवंश मातेची पूजा अर्चना करून साश्रुनयनांनी ग्रामस्थांनी एकूण पंचवीस गोवंश मातेला गोशाळेसाठी रवाना केले होते. त्या परत इतर ग्रामस्थांनी दिनांक चार ऑगस्ट रोजी गावाचे पोलीस पाटील यांनी परत खाडे महाराज यांच्यासोबत बोलून आणखी गोवंश पाठवायचे आहेत असे सांगितले. तर दिनांक सहा ऑगस्ट रोजी परत पैलपाडा गावात दोन मालवाहू गाड्या दाखल झाल्या. ग्रामस्थांनी लहान मोठे एकूण एकवीस गोवंश जनावरांना गाडीत भरून दिले. सोबतच ग्रामपंचायतने दाखला सुद्धा दिला. सदर जनावरांना गोशाळेत दाखल झाले किंवा नाही याची खात्री सामाजिक कार्यकर्ते सुयोग देशमुख यांना एक व्हिडिओ सुद्धा पाठवला होता. आपल्या जीवापाड प्रेम केलेल्या गोवंश जनावरांची देखभाल कशी आहे हे खातरजमा करण्यासाठी गावातील दहा ते बारा ग्रामस्थांनी बॅनरवरील पत्त्यावर जाण्याचा प्रयत्न केला असता सदर पत्ताच अस्तित्वात नसल्याचे वास्तव्य समोर आले. दरम्यान आपल्या छेचाळीस गोवंश जनावरांना घेऊन लंपास केल्याची खळबळजनक बाब पुढे येताच ग्रामस्थांनी थेट बोरगाव मंजू पोलीस स्टेशन गाठले व घडलेला प्रकार पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांना अवगत केला. दरम्यान सदर घटनेची फिर्याद दिली. पोलिसांनी आरोपी खाडे महाराज यांच्या विरोधात पालनपोषण करण्यासाठी घेऊन जातो असे सांगून एकतीस ग्रामस्थांची फसवणूक केली हे निष्पन्न झाले. पोलिसांनी महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करून जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मनोज केदारे, पोलीस उपनिरीक्षक सतीश सापकाळ, पोलीस कॉन्स्टेबलसह सापळा रचून मोठ्या शिताफीने गोवंश फसवणुकीत आरोपी युवराज धर्मराज खाडे, शेख हुसेन, शेख अब्दुल अकोला, मोहम्मद अनीस, मोहम्मद युनुस अकोला, सय्यद मुसा, सय्यद गुलाब मनियार अकोला या चार जणांना बोरगाव मंजू पोलिसांनी मोठ्या शिताफीने बेड्या ठोकल्या. दरम्यान घटनेतील वाहनासह छेचाळीस गोवंशापैकी अठरा गोवंश किंमत नव्वद हजार तीन वाहनांसह ताब्यात घेऊन आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी दिली. पुढील तपास ठाणेदार मनोज केदारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत.
फलक लगाए त्या पॉम्पलेटमध्ये असे लिहून होते की ज्यांना आपले गोवंश चारा टंचाईच्या मुळे किंवा इतर कारणामुळं आपण पालनपोषण करू शकत नाही, त्यांनी आमच्या गोरक्षणमध्ये द्यावे, आम्ही त्यांचे पालनपोषण करू. त्या गावामध्ये अनेक असे गोवंश होते की ते चारा टंचाईमुळं ते त्यांना पालनपोषण करू शकत नव्हते. म्हणून त्यांनी त्या पॉम्पलेटवरून क्रमांकावर फोन केला. त्या क्रमांकावरून खाडे महाराज यांनी तो फोन घेतला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुमची गोवंश घ्यायला तयार आहे. या विश्वासाने त्यांनी त्या गोरक्षणचे सर्व व्हिडिओज पाठवले. आम्ही कशा प्रकारे सर्व गोवंशची काळजी घेतो हे सर्व त्या गावकऱ्यांची खात्री झाल्यामुळं गावकऱ्यांनी जवळपास छत्तीस सेहेचाळीस गोवंश वेगवेगळ्या तीन वाहनामध्ये त्यांनी पाठवले. ते सर्व गोवंश पाठवल्याच्या नंतर काही दिवसांनी ते सहज आपले गोवंश पाहण्यासाठी म्हणून त्या गावी गेले असता तिथे गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की असं कुठलं गावसुद्धा नाही आहे किंवा असं कुठलं गोरक्षण संस्थासुद्धा कुठेही अस्तित्वात नाही आहे. वरून त्यांची फसवणूक झाली असं त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते पोलिसांना आले. पोलिसांना आल्यानंतर त्यांनी तक्रार दिली. ते तक्रार दिल्याच्या नंतर आम्ही सर्व तपासाचे चक्र फिरवले. माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक आमचे एस डी पी ओ साहेब यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली एक प पथ पथक गठीत केलं आणि त्या पथकाद्वारे आम्ही या गुन्ह्यातील सर्व तीनही वाहनं आम्ही जप्त केलेले आहे. या गुन्ह्यात असलेले खाडे महाराज यांनासुद्धा आम्ही अटक केली. त्यासोबतचे जे त्याचे जे तीन साथीदार होते त्यांनासुद्धा अटक केलेली आहे. तिन्ही वाहनं जप्त केली आणि त्यांच्याकडून आम्ही आतापर्यंत सोळा गोवंश जप्त केलेले आहे. त्यांचा दोन तारखेपर्यंतचा पी सी आर आम्ही मिळवलेला आहे आणि आमचा पुढील तपास सुरू आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.